हे जे दुःख सहन आहे ते अत्यंत भयंकर अशा प्रकारचं आहे. आणि आज असं म्हटलं जातं, येशू ख्रिस्त या जगात असताना त्याला अनेक प्रकारच्या संकटातून, समस्यातून त्याला जावं लागलं. असे एक सुविचार आहे, देवाला जगामध्ये <clears throat> पाप विरहित पुत्र होता पण क्लेश विरहित पुत्र नव्हता. याचा अर्थ काय? येशू ख्रिस्त या जगात या जो पाप विरहित जीवन जगला परंतु क्लेश विरहित असा पुत्र नव्हता. म्हणजे त्याला अनेक प्रकारच्या समस्यातून, संकटातून, त्याला त्या क्लेशातून जावं लागलं, परंतु तरी त्या सर्व गोष्टी त्यांना सहन केलेल्या आहे आणि त्याला विशेष प्रकारे त्या गोष्टी त्यांना सहन केलेल्या आहेत. आणि आज तुमच्या आणि माझ्यासाठी येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती आपलं स्वतःचं बलिदान तर दिलंच. येशू ख्रिस्तानं तुमच्या आणि माझ्यासाठी आपला जीव खंडणी म्हणून तर दिला, परंतु त्यासोबत येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरून आम्हाला उदाहरण घालून दिलेलं आहे आणि ते उदाहरण म्हणजे सहनशीलतेचं उदाहरण. आणि आज तुम्हाला आणि मला सुद्धा विशेष प्रकारे या जगामध्ये जीवन जगत असताना अनेक प्रकारच्या समस्यातून, संकटातून आम्हाला जावं लागतं. आणि ज्या ज्या वेळेला आमच्यावरती अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्या वेळेला आम्ही विशेष करून येशूच्या वधस्तंभाचं, येशूच्या वधस्तंभाची सहनशीलता जी होती त्या सहनशीलतेकडं आम्ही पाहिलं पाहिजे. जर येशूनं इतकं सहन केलं तर आज तुम्हाला आणि मलासुद्धा या सहनशीलतेची गरज आहे याची जाणीव प्रभू आज आम्हाला या ठिकाणी करून देत आहे. आणि आज विशेष करून अनेक वेळेला आपण म्हणतो की येशू हा देव होता म्हणून त्यानं सहन केला, परंतु इब्री लोकांच्या पत्रामध्ये आम्ही पाहतो की तो तुमच्या आणि माझ्यासाठी पूर्ण मानव झाला आणि इतका तो जर मानव झालेला आहे तर त्याला त्या सर्व गोष्टी त्याला निमूटपणे सहन कराव्या लागल्या. आणि आज विशेष करून तुमच्या आणि माझ्यासाठी येशूनं त्या वधस्तंभावरती जे उदाहरण घालून पहिलं दिलेलं आहे ते म्हणजे त्यानं हे दुःख सहन केलेलं आहे. आणि आज तुम्हाला आणि मलासुद्धा दुःख सहनाचं विशेष प्रकारे हे उदाहरण घालून दिलेलं आहे. दुसरं या ठिकाणी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्तानं आणखीन एक उदाहरण घालून दिलेलं आहे, ते म्हणजे नम्रतेचं उदाहरण घालून दिलेलं आहे किंवा दयाळूपणाचं उदाहरण घालून या ठिकाणी दिलेलं आहे. फिलिप्पैकरांस पत्र त्याचा दुसरा अध्याय 5 ते 7 ही वचने जर आपण वाचले तर त्यामध्ये आम्ही पाहतो की देवाचं वचन सांगते की अशी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. या ठिकाणी अशी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. येशूच्या ठाई चित्तवृत्ती कोणती होती तर ती म्हणजे त्यानं विशेष प्रकारे दुःख सहन केलेलं आहे. सहनशीलता ही त्याची विशेष प्रकारे स्वभाव होता. त्याचप्रमाणे त्याचा नम्रतेचा आणि तो देवाच्या स्वरूपाचा असताना देखील तो काय झालेला आहे, त्यानं दासाचं रूप धारण केलं. म्हणजे तो देव असताना तो तुमच्या आणि माझ्यासाठी तो दास असा बनलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हटले की अशी चित्तवृत्ती ती येशूच्या ठाई होती, ती तुमच्या ठाई असू द्या. आणि आज तुमच्या आणि माझ्यासाठी विशेष प्रकारे त्या वधस्तंभावरून येशूनं स्वतःला रिक्त केलेलं आहे. त्यांना मनुष्याच्या प्रतिरूपाचं विशेष प्रकारे होऊन त्यांना दासाचं रूप धारण केलं आणि आज्ञापालन त्याने केलेलं आहे. आज तुमच्या आणि माझ्यासाठी येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरून आम्हाला विशेष प्रकारे काय करून दिलेलं आहे की नम्रतेचं उदाहरण घालून दिलेलं आहे. नम्रतेचं त्या ठिकाणी आम्ही पाहतो की ज्या वेळेला मौंदी गुरुवाच्या वेळेला येशूनं आपल्या शिष्यांचं पाय धुतलं, जर गुरु आपल्या शिष्यांचं पाय धुतो म्हणजे हा येशूनं आपल्याला कित्ता घालून दिलेला, आपण प्रत्येकाने नम्र असण्याची गरज आहे. आणि त्याचप्रमाणे तिसरं उदाहरण आम्हाला जे घालून दिलेलं आहे ते म्हणजे प्रीतीचं उदाहरण येशूनं घालून दिलेलं आहे. रोमकरास पत्र त्याचा 5वा अध्याय 7 आणि 8 या वचनामध्ये म्हटलं आहे, चांगल्या माणसासाठी मरण्यास कोणीतरी कदाचित धाडस करेल, परंतु देव स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आम्ही पापी असताना ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावला आहे. म्हणजे चांगल्या माणसासाठी आम्ही पाहतो की जगामध्ये आम्ही पाहतो की लोक चांगल्या माणसासाठी मदतीला धावून जातात, चांगल्या माणसासाठी सर्वपरे ते का म्हणजे मदत करीत असतात. परंतु या ठिकाणी आम्ही वाईट असताना, आम्ही पापी असताना देवानं विशेष प्रकारे येशू ख्रिस्ताच्या द्वारे त्या येशूला जगात पाठवलं आणि येशू ख्रिस्तानं विशेष प्रकारे आम्हाला प्रीतीचं उदाहरण घालून दिलेलं आहे. देव स्वतःच्या प्रीतीचं प्रमाण हे देतो की आम्ही पापी असतानाच ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावलेला आहे. आणि जर ख्रिस्तानं देवानं जर आम्हावरती एवढी प्रीती केलेली आहे तर आम्ही सुद्धा एकमेकावरती प्रीती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आज विशेष करून आम्ही पाहतो की शेवटी ख्रिस्तानं वधस्तंभावर काय केलेलं आहे, वधस्तंभावर येशू ख्रिस्तानं काय केलेलं आहे.
त्याचा अर्थ जर आपण पाहिला तर पहिली गोष्ट आम्ही पाहिली की येशूनं वधस्तंभावरती तुमच्या माझ्या पापासाठी स्वतःचं बलिदान दिलं. आणि पाप म्हणजे काय तर आज्ञाभंग आहे. पापाचा प्रवेश कसा झाला, पापाचा परिणाम काय आहे आणि पापावर उपाय काय आहे, ह्या सर्व काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहे. आणि एवढंच नव्हे तर येशू ख्रिस्तानं तुमच्या आणि माझ्या पापासाठी त्या वधस्तंभावरती स्वतःचं बलिदान दिलं, आपला जीव खंडणी म्हणून त्यांना दिला आणि त्याचप्रमाणे त्यांना आम्हाला विशेष प्रकारे दैनंदिन जीवनामध्ये चांगलं जीवन जगण्यासाठी आम्हाला उदाहरणं घालून दिलेलं आहे. आणि ती उदाहरणं कोणती आहेत? सहनशीलतेचं उदाहरण आहे, नम्रतेचं उदाहरण आहे आणि प्रीतीचं उदाहरण आम्हाला घालून दिलेलं आहे. आणि आज विशेष करून हे जे येशू ख्रिस्तानं आम्हाला ज्या वधस्तंभावरनं हे जे उदाहरण घालून दिलेले आहेत त्याचं अनुकरण तुम्हाला मला करण्याची गरज आहे. जर आपण विलाप गीत त्याचा पहिला अध्याय आणि 12वं वचन जर आपण पाहिलं तर त्यामध्ये आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाचं ते चित्र आहे. विलाप गीत त्याचा पहिला अध्याय आणि 12 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, येणाऱ्या जाणाऱ्यानो हे पाहून तुम्हास काहीच वाटत नाही काय? परमेश्वराने आपल्या संतप्त क्रोधाच्या दिवशी मला दुःख दिले, ह्या माझ्या दुःखासारखे दुसरे कोणते दुःख आहे काय? हे लक्षपूर्वक पहा. पहा, या ठिकाणी आज तुमच्या आणि माझ्यासाठी एक विशेष करून आव्हान आहे. आज आम्ही हा गुड फ्रायडे, आम्ही हा उत्तम शुक्रवार आम्ही साजरा करीत आहोत. आम्ही येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावरील जे मरण आहे त्याचं स्मरण आम्ही करत आहोत, त्या वधस्तंभाचं आम्ही स्मरण करीत आहोत. परंतु आज आपल्या डोळ्यासमोर आम्ही हा वधस्तंभ ठेवून ह्या वधस्तंभाच्या पायथ्याशी जे आम्ही बसलेलो आहोत त्या तुम्हाला आणि मला त्या वधस्तंभावरून आम्हाला येशू काय म्हणतो पा, येणाऱ्या जाणाऱ्यानो हे पाहून तुम्हाला काहीच वाटत नाही काय? परमेश्वराने आपल्या संतप्त क्रोधाच्या दिवशी मला दुःख दिले, ह्या माझ्या दुःखासारखे दुसरे कोणतेही दुःख आहे का? हे लक्षपूर्वक पहा. आज येशूला त्या वधस्तंभावरती जे दुःख सहन करावं लागलं, त्या वधस्तंभावरती येशू ख्रिस्ताला जे बलिदान द्यावं लागलं, आपला जीव खंडणी द्यावा लागला, जे दुःख त्यानं सहन केलेलं आहे त्या दुःखाचा आज आपण विचार केलेला आहे का? हे लक्षपूर्वक आपण पाहूया की किती महान येशू ख्रिस्तानं तुमच्या आणि माझ्यासाठी त्या वधस्तंभावरती कार्य केलेलं आहे याची जाणीव आज आम्हाला होते. देवबाप करो आणि विशेष करून या उत्तम शुक्राच्या दिवशी येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचं, येशू ख्रिस्ताचं विशेष प्रकारे जे महान कार्य आहे त्या कार्याचं आपण स्मरण करत असताना हे दुःख का सहन केलं त्याचा आपण विचार करूया, आत्मपरीक्षण करूया, अवलोकन आपण करूया आणि आपण नव्यानं आपलं जीवन प्रभूला समर्पित करूया. देवबाप तुम्हाला विशेष प्रकारे सहाय्य करो, कृपा पुरवो. आपण प्रार्थना करूया. प्रेमळ पित्या, आज आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती, तुझा गौरव करीतो. प्रभू, आज विशेष करून वधस्तंभावरती तू का मरण पावलास, का दुःख सहन केलंस, त्याबद्दलचं आज विशेष प्रकारे स्मरण करण्यासाठी, त्यामध्ये आम्हाला विशेष प्रकारे चिंतन करण्यासाठी तू ही संधी उपलब्ध करून दिलीस, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो आणि तुझी स्तुती, तुझं गौरव करीतो. प्रिय प्रभू, तू दया कर, कृपा कर आणि तू आम्हा सर्वांना तुझा आशीर्वाद दे. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो की आम्हाला पापाच्या गुलामामधून तू आम्हाला मुक्त केलेला आहेस. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो की आता आम्ही पापाचे गुलाम नाही, परंतु आज आम्ही तुझे गुलाम आहोत. आम्ही आमच्या जीवनामध्ये तुला प्रभू विशेष प्रकारे आमंत्रित करीत आहोत. प्रभू, तू आमच्या जीवनाचा तू ताबा घेऊन तू आम्हाला विशेष प्रकारे तुझा विपुल आशीर्वाद तू दे. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐक बापा. आमेन, आमेन.